उद्या चार जून दोन हजार चोवीस ची बैठक का गावकऱ्यांनी होऊ नये म्हणून कलेक्टरकडे पत्र दिलं? का परत मराठे जर एकत्र आले, निर्णय घेतला आणि उसळले, विधानसभा तर डळमळीत जाईलच जाईल, परंतु सरकारच्या विरोधात जे काही महाराष्ट्रातला प्रमुख मोठा समाज, मोठा भाऊ जर विरोधात गेला तर सत्तेवर बसलेले मग ते मराठे असो किंवा इतर असो, ब्राह्मण समाजाचे नेते असो किंवा अजून कुठल्या समाजाचे नेते असो, हे सगळे सत्तेपासून वंचित राहतील. कारण आत्ताच्या लोकसभेमधलं ते चित्र स्पष्ट आहे. बऱ्यापैकी पाहिजे तेवढ्या पंचेचाळीस जागा सत्ताधाऱ्यांना मिळू शकणार नाहीत, कोणी कितीही एक्झिट पोल आणि काही सांगू द्या, हे सत्य आहे. म्हणून कदाचित मनोज जरांगेंना टार्गेट करण्याचा कार्यक्रम, मनोज जरांगेंना डिस्टर्ब करण्याचा कार्यक्रम, मनोज जरांगेंना मराठ्यांपासून लांब ठेवण्याचा कार्यक्रम होत आहे. अजून महत्वाची गोष्ट सांगतो, कुठल्याही जातीमध्ये बरेच नेते असतात, कुठल्याही जातीमध्ये बरेच नेत्यांना अचानक मोठं व्हायचं असतं. सगळ्या जातींमध्ये सगळ्या लोकांनाच मीच समाजाचा मसीहा आहे असं वाटत असतं आहे. आणि बरेच समाजात प्रत्येक जातीमध्ये अशी लोक आहेत, प्रत्येक पक्षाशी कनेक्टेड आहेत, समाज कधीही विकायला ते तयार असतात स्वतःच्या स्वार्थासाठी. मग तो आमदार घ्या, खासदार घ्या, एखादा जेडपीचा घ्या, महानगरपालिकेचा घ्या, कुठलाही राजकीय पांढरपेशी पुढारी घ्या, तो तो समाजाला त्या त्या पक्षाच्या दावणीला बांधण्याचं काम करतो. सगळ्यात महत्वाचं, जातीला तर बांधतोच बांधतो, परंतु स्वतःचा स्वाभिमान सुद्धा ठेवतो. कधी बंडखोरी आणि गद्दारी समाजाशी करेल आणि निवडणुकीमध्ये तर खास करून कसे पैसे पाठिंबा देऊन मिळवल हे वेगळं सांगायची गरज नाही. जरांगेंनी तो अख्खा इतिहास बदलला. मनोज जरांगेंनी एकाही मराठा नेत्याला कुठल्याही पक्षाकडं सरेंडर होऊ दिलं नाही किंवा दावणीला बांधू दिलं नाही किंवा समाज सुद्धा विकू दिला नाही. सरकारला एकच आता मराठ्यांचा नेता जो मनोज जरांगे पाटील नावाने झालाय, तसे हजारो लाखो नेते आहेत, त्याच्याबद्दल दुमत असायचं कारण नाही, पण इतर जातींनी सुद्धा जरांगेंच्या नेतृत्वाचा आदर्श घेतलाय हे मी ठामपणे सांगतो आणि याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाही, अजिबात नाही. कारण समाजामध्ये सर्वसामान्य माणसांवरच समाज म्हणजे विश्वास ठेवतो. पुढाऱ्यांचा फक्त आदर केला जातो, पाठीमागे त्यांना शिव्या घातल्या जातात, हे वास्तव आहे समाजातलं. असं असताना सुद्धा सत्ताधाऱ्यांना जरांगे नको आहेत काहीतरी करून जरांगेच्या विरोधात त्या ठिकाणी कुभांड रचायचं, हाच एक राष्ट्रीय कार्यक्रम आहे मग तो ओबीसीचा. आणि मित्रांनो, मी अजून एक सांगतो, बरेच माझ्या सहित जेवढे ओबीसी बांधव आहेत त्यांना एकच विनंती आहे की कुठल्याही ओबीसीचं आरक्षण जे आहे ते बळकावून मराठ्यांचं कल्याण होणार नाही आणि मराठी कदाचित ते घेणार नाही. ते प्रवर्गाशी भांडतायत, परंतु जाणीवपूर्वक पेटवण्याचा आणि भारतीय राज्यघटना तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांसाठी सारखीच आहे. भारतीय राज्यघटनेने जर सगळ्यांना हक्क अधिकार दिले तर ते मिळाले पाहिजेत त्याला त्याला पण जर मलाच मिळाले पाहिजेत आणि दुसऱ्याला मिळाले पाहिजे नाहीत म्हणून आपल्याला जर कोण पेटवत असेल, आपली दिशाभूल करत असेल, आपल्या चांगुलपणाचा फायदा घेऊन कोण जर आपल्या आपल्यामध्ये षडयंत्र निर्माण करत असेल, ते आंतरवलीतले लोकांनी आज सांगितलंय की मराठा विरुद्ध इतर सगळ्या जातीचे लोक झालेत, ते बोलायलाच तयार नाहीत. रोटी बोटी व्यवहार सगळा, जसं बीडच्या राजकारणामध्ये जो काही मराठा विरुद्ध वंजारी वाद ताकदीनं पेटवला लोकसभेसाठी, एका त्या बांगरवाडी नावाच्या का कुठल्या तरी गावात, गावाचं नाव कदाचित चुकत असेल, पण गावानेच बहिष्कार घातला मराठा समाजाच्या एकंदरीत सगळ्या, म्हणजे दुकानात कोणी जायचं नाही, कुठलं काही करायचं नाही, चर्चा नाही. म्हणजे अशी संविधान विरोधी भूमिका किंवा हिंमत महाराष्ट्रामध्ये व्हायला लागली याचा अर्थ चुकीचा आहे. उद्या ते सुद्धा दुसऱ्यावर किंवा दुसरे सुद्धा तिसऱ्यावर, तिसरे सुद्धा इतर सगळ्यांवर बहिष्कार घालायला लागले तर परत जुने दिवस येतील. आणि मला असं वाटतं ही सगळी पेशवाईची नांदी आहे. शूद्राधी शूद्रांना शूद्र ठरवून जे जे बहिष्कार घातले जातात ते पेशवाई. पेशवाईचं सरकार कदाचित आता आहे, पण पेशवाई आता परत आणायची जर कुणाच्या डोक्यात असेल तर ते चालणार नाही. या सगळ्या गोष्टीचा गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. मी काय एवढं पोटतिडकीनं मानतोय, कारण बघा, आपण छत्रपती शिवरायांच्या मी चरणापाशी बसलोय. छत्रपती शिवाजी महाराज प्रेरणा आहे, आदर्श आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माच्या अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना एकत्र केलं आणि त्यांच्या जीवावर स्वराज्य निर्माण झाले. शिवाजी महाराज एकटे काय करू शकले असते का? मावळे काय एकटे काय करू शकले असते का? मावळे आणि शिवाजी महाराज एकत्र आले आणि जिजाऊंचा संस्कार आदर्श त्यांच्या पाठीशी होता म्हणून स्वराज्य घडलं. होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. हे काय बहिर्जी नाईक आणि अंगरक्षक सुद्धा काय करू शकतो? इंदिरा गांधींना जाऊन विचारा, कोण होते शिवरायांचे अंगरक्षक? कुठल्याही जातीचा द्वेष मत्सर महाराजांनी केला नाही. ती राजकीय लढाई आज कशी वेगळ्या वेगळ्या पक्षांची टोकाची लढाई आहे, संपवायचे कार्यक्रम करतात ना ईडी सीबीआय काय हे ते म्हणून, त्यावेळेस फक्त ती व्यक्ती पद्धत होती. तुम्ही त्याला धर्माचं राजकारण देऊन जे काही समाजाला बदनाम केलं जातंय, आज ती परिस्थिती निर्माण झाली. सरकारला सत्तेत राहण्यासाठी जातीचा आणि जातीतल्या नेत्यांचा आणि चेल्या चपाट्यांचा वापर करून समाजाच्या विरोधातच समाजाला उभं केलं जातंय. ते अंतरवाली सराटीत घडलंय हे मला तुम्हाला सांगायचं. कोण विकलं गेलं, कोण बदनाम केलं गेलं, कोण आजपर्यंत समाजाला गाफील ठेवतं, सगळं सगळ्यांना माहित असतं. पण ऐन वेळी, महत्वाच्या वेळी विनाकारण असं कोणतरी काहीतरी करतंय याचा अर्थ फार मोठं शिस्त आहे. मला एवढंच म्हणायचंय, निवडणुका संपल्यात, जातीच्या विरोधात किंवा जे काही टोकदार जात सदृश्य परिस्थिती झाली होती, हात जोडून आता ती कमी केली पाहिजे. माझ्यामुळे लगेच कुणी ऐकणार नाही हेही मला माहिती आहे, परंतु मला एवढं माहिती आहे की जोपर्यंत सर्व धर्म समभावाची भावना डोक्यात समोर ठेवून, डोळ्यासमोर ठेवून, नजरेसमोर ठेवून, जाती जातीतला विद्वेष बाजूला ठेवून जोपर्यंत एकोपा निर्माण होणार नाही, समता समानता आणि बंधुता प्रस्थापित होणार नाही, जे शिवरायांना अभिप्रेत होतं, जे बुद्धांना किंवा जे फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहेत तेच महाराष्ट्राचे विचार आहेत आणि असले पाहिजेत. कोणतरी लुंग्या सुंग्या येतो आणि विष कालवण्याचं काम करतो, कधी धर्माच्या कधी जातीच्या नावावर आपल्याला विभागलं जातंय. असं न होऊ देता महाराष्ट्राच्या देशाच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला एकत्र यायचंय. निवडणुकांमुळे किंवा आरक्षणाचा मुद्दा आज आहे, उद्या निकाली लागेल किंवा मागही लावलाय किंवा अजून लागेल, तो संपल्यानंतर परत माणूस म्हणून आपल्याला एकत्र यायचं आणि माणूस म्हणून, भारतीय म्हणून आपल्याला एकत्र राहावं लागेल. आणि मित्रांनो, माझी लाखोचे मोर्चे होते त्यावेळेस सुद्धा इच्छा होती आणि आत्ता सुद्धा एक जरांगे पाटील निर्माण होऊन उपयोग नाही, हजारो जरांगे प्रत्येक जिल्ह्यामध्ये तयार झाले पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला प्रतिनिधित्व आणि नेतृत्व मिळालं पाहिजे. लाखोंच्या मोर्चातून सुद्धा जरी ते मिळालं असतं फार चांगलं झालं असतं. संघटनेचे किंवा जातीचे नेते म्हणून तेच तेच लोक पुढे येतात, त्यापेक्षा नवीन लोक पुढे येऊन जोपर्यंत नेतृत्व करणार नाही आणि कुठलाही प्रश्न निकाली काढणार नाही तोपर्यंत समाजाचं कल्याण होणार नाही, अशी माझी धारणा आहे. म्हणून मी पोटतिडकीनं मांडण्याचा प्रयत्न केला. काही चुकलं असेल समजून घ्या, पण कोणतरी मनोज जरांगेंचा आवाज बंद करण्यासाठी कुणाला तरी हाताशी धरून अंतरवली सराटीमध्ये काड्या करण्याचं काम करतंय, डाव करण्याचं काम करतंय किंवा आंदोलन बदनाम करण्याचं, नेत्याला बदनाम करण्याचं किंवा काहीतरी षडयंत्र आखलं जाते. म्हणून शांत राहा आणि कोण आपले आणि कोण परके ओळखायला शिका. फक्त जाती जातीतला दुरावा बाजूला ठेवून, विष कालवायचं कोण काम करत असेल त्यालाही खड्यासारखं बाजूला ठेवून सगळे गुन्हे गोविंदाने राहूया. आणि हे खोटारडे लोक खोटारडी नीती वापरून आपल्यात जर विभागणी करत असतील तर ती वेळीच महाराष्ट्रासमोर आणले पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जर व्हिडिओ माझी पटली, आवडली, लक्षात आली तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण कुठल्याही गाव कुसावरच्या असू द्या, गाव खेड्यातले असू द्या, मराठवाड्यातले असू द्या, विदर्भातले असू द्या, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात, उभ्या महाराष्ट्रातले असू द्या, आपण कनेक्ट राहिलं पाहिजे आणि एकत्र आलं पाहिजे, एवढंच मला म्हणायचंय. धन्यवाद. आणि मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी राहिलं पाहिजे आणि त्यांना संवैधानिक मार्गाने योग्य मागण्या करायला त्यांच्या टीमनं जर सांगितलं किंवा त्यांनी अभ्यास करून जर पुढे गेले तर विजय नक्की त्यांचा आहे असं मला वाटतं, अशी माझी एक भावना आहे. मी काय त्यांना कधी भेटलेलो नाही. धन्यवाद.